छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर कोणीही मुघलांविरुद्ध सरळ सरळ आवाज उठवला नव्हता. शिवाजी महाराजांच्या मनात लहानपणीपासूनच स्वराज्याची ज्योत पेटवली होती ती मासाहेबांनी आणि शहाजीराजांनी. शहाजीराजे बरेच वर्ष कर्नाटकमध्ये होते, आदिलशाहीमध्ये. त्यांनी तिथे बऱ्याच हिंदू लोकांना आपलंसं केलं होतं. उघड उघड नाही, पण तेही मुघलांविरुद्ध तयारीतच होते. पण शिवराय तर लहान वयापासूनच आपली सेना निर्माण करण्याच्या कार्यात गुंतले होते. त्यांचा मकसद एकच होता, मराठा स्वराज्य निर्माण करून जनतेला स्वातंत्र्याने जगता यावे. वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. लहान वयातच त्यांचं कर्तृत्व पाहून लोक त्यांचा आदर आणि सन्मान करायला लागले होते. मावळ प्रांतात त्यांनी आपल्या स्वराज्याचा पाया रचला. तेथील लोक शरीरकष्टीने चांगले आणि त्यातच त्यांना डोंगरदऱ्यांचीही खूप चांगली माहिती होती. महाराजांनी त्यांना आपलंसं करून स्वराज्य निर्मितीस सुरुवात केली. मावळ प्रांतातील रहिवासी असल्यामुळे त्यांना मावळा असं म्हटलं गेलं. महाराजांचं कर्तृत्व एवढं महान होतं की बाजी पासलकर जे वयाने फार मोठे होते तेही महाराजांना येऊन मिळाले आणि त्यांच्या स्वराज्याच्या कामात सहभागी झाले. गनिमी कावा हे महाराजांचं सगळ्यात जास्त यशस्वी तंत्र, ज्याचा उपयोग करून त्यांनी बरीच युद्ध लढली आणि जिंकली सुद्धा. अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत त्यांनी विजापूर आणि दिल्लीच्या सम्राटांना आपल्या पुढे झुकवलं होतं. महाराजांनी हळूहळू किल्ले काबीज करण्यास सुरुवात केली आणि स्वराज्यात तीनशे साठ किल्ले आणले. महाराजांच्या कीर्तीविषयी जेवढं बोलेल तेवढं कमीच. आपण पुढील व्हिडिओजमध्ये असंच महाराजांबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.